हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. हा आहे वेल्वेटचा रेड कलरचा कापड आणि या कापडपासून बनवणार आहोत पुजेच्या ताटावरचं रुमाल. अगदी सुंदर असं छान असं इथे या कापडपासून ताटावरचं रुमाल बनणार आहेत आणि अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर हा बघा, हा आपल्याला ताट घ्यायचा आहे मार्कसाठी. मी उलटं कापड करून घेतलेले आहे इथे आणि हा ताट ठेवलेला आहे. ताटाच्या बाजूने आपल्याला दीड इंच सोडून इथे आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने चॉकने दीड इंच सोडून द्यायचे मार्जिन आणि या पद्धतीने आपण गोलाकारामध्ये इथे खडूने निशाणी करून घेतली चॉकने आणि आपण हे कट करून घेत आहोत. तर कैचीने कापताना थोडं सावकाश कापायचे. तर हे चिकन कापड असतं, शिवायलाही खूप त्रास होतो, पण छान असं का इथे आपलं बनतं. सावकाश असं शिवायचं असतं. आता अस्तर पण कट केलेलं आहे. त्याच्यानंतर अस्तर आणि ते मेन कापड इथे जॉईन करून घेत आहे. पिन लावून व्यवस्थित कापड सेट करायचे आणि हळूहळू आपल्याला मशीन इथे चालवायची. अर्धा इंच टिप्स सोडून आपल्याला इथे टिप मारायची आहे आणि असं पलटी करून घेतलेलं आहे. आता आपण याला परत दाबशिलाईन टाकू. तर इथे आपलं जे मोकळी थोडी जागा होती तिथून मी ते सुरुवात करत आहे. तर इथे नख पण म्हणजे नखाने पण प्रेस केलेला आहे, पण छान असं इथं प्रेस झालेलं नाही, कारण जो वेल्वेटचा कापड आहे इलेस्टिकसारखा असतो तो खेचला जातो. त्याच्यामुळे मी इथे पिनने थोडा हळूवारपणे इथे टीप मारत आहे. तर पिनने आपण थोडा तो जिथं कापड जाईल तिथं आपण पिनने तो असं व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आता इथे आपली जागा मोकळी ती व्यवस्थित मी इथे फोल्ड करून घेत आहे आणि ती कापडमध्ये टाकून देत आहे. इथे आपलं झाली दाबशिलाईन मारून. आता बघा, आता मी हे कापड घेतले, त्याचं दोन भाग करायचे. या पद्धतीने आपल्याला चा चौथा भाग करायचा आणि त्याचा मध मधला पॉईंट काढून घ्यायचा आहे. पॉईंट काढल्यानंतर बघा इथे मी स्वस्तिकचा आकार करत आहे. तर हे पूजेच्या ताटावरचं रुमाल आहे, स्वस्तिकचा आकार करत आहे आणि मी याच्यासाठी लेस घेतली, ती लेस मी त्या स्वस्तिकवर या पद्धतीने लावत आहे. खूप कमी वेळेत असं बनतं हे. जर तुमच्याकडे रे वेल्वेटचं कापड नसेल तर तुम्ही सिल्कचं कापड असेल किंवा साडीवरचा ब्लाऊज पीस असतो जो आपण यूज करत नाही, गुलाबी कलरचं किंवा पिवळ्या कलरचं किंवा हिरव्या कलरचं, तर अशा कलरवर तुम्ही अशा कलरच्या याच्यावर पण ही या पद्धतीने तुम्ही ताटावरचा रुमाल बनवू शकता. इथे मी वेल्वेटचा कापड घेतलेला आहे, कारण हे कापड म्हणजे हे मला विकायचं आहे, जे आले माझ्याकडे ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळे मी हे वेल्वेटच्या याच्यावर करत आहे.
खूप सुंदर असं इथे आपलं स्वस्तिक झालेलं आहे. त्याला आपण दाब शिलाई टाकून घेत आहे छानपैकी. इथे आपलं छानपैकी बघू शकता किती सुंदर असं स्वस्तिक इथे लेसपासून दिसत आहे, किती उठावदार दिस दिसत आहे. त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला मी चौकोनी याच्यामध्ये लेस लावायची आहे. तर मी इथून सुरुवात केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण स्वस्तिकच्या आजूबाजूला तुम्हाला वाटत असेल त्या सेपने पण तुम्ही इथे करू शकतात, असं काही नाही. तर मी याच्या ह्या कापडवर माझ्याकडे चार ऑर्डर आहे, मी चार ऑर्डर कंप्लीट करणार आहे. तर पहिलं मी बनवलं ते तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं मी, तर त्याच्यानंतर माझ्याकडे ऑर्डर आली तर म्हटलं चला आता आपण हे मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करूया, ही आयडिया शेअर करूया. तर इथे आपलं स्वस्तिकच्या आजूबाजूला चौकोन झालेला आहे. आता मी इथे नेटचा कापड घेतला आहे. मला हा ह्या पद्धतीने साडेतीन अंदाजाने आपल्याला पट्टी कापून घ्यायची आहे. तर या पट्ट्या आपल्याला दोन लागणार आहेत. तर या दोन पट्टी ह्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत आपल्याला, ह्या दोघी पट्टी या पद्धतीने. इथे आपल्या पट्ट्या जॉईंट झाल्या. आता हीच पट्टी आपल्याला डायरेक्टली या कापडवर या पद्धतीने ठेवायची आहे आणि एक एक इंचच्या आपल्याला इथे प्लेट टाक टाकायच्या आहेत या पद्धतीने. आणि तिकडे त्या साईडला अर्धा इंच सुटेल सुटेल आपलं शिलाई, हे लक्षात घ्यायचं आहे. तर या या पद्धतीने अंतर ठेवून तुम्हाला इथे प्लेट टाकायची आणि ती प्लेट एक इंच एक इंचची आली पाहिजे तुमची.
इस टेलीकॉम मिनिस्टर और व्हाइट डेविल के बीच कोई कनेक्शन है। मुझे लगता है ये मिनिस्टर डरा हुआ है।
अगदी सुंदर असं इथे प्लेट्स पण टाकल्या जात आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून द्या व्हिडिओ आणि व्हिडिओलाही लाईक करून द्या. तर खूप कमी वेळेमध्ये इथे आपलं हे ताटावरचं रुमाल बनवून तयार होतं. तुम्ही हे बनवून विकू पण शकतात. आता शेवटपर्यंत बघा किती छान असं लुक या रुमालचं येत आहे. तर मी इथे सगळ्या प्लेट्स टाकते, मी प्लेट्स टाकत आहे, अंतर सोडत आहे, तसंच तुम्ही पण अंतर सडा सोडा मैत्रिणींनो. आता इथे आपलं लास्ट झालेली आहे पूर्ण फ्रिल तयार. आता ह्या फ्रिलवर आपण हीच लेस परत लावणार आहोत, कारण दुसरी लेस लावली तर ती छान दिसणार आणि सेमच लेस मी इथे घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही लेस पण आपल्याला इथे त्या लेस जी आपण फ्रिल केली त्या फ्रिलवर येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपली जी फ्रिल आहे ती सेट होऊन जाणार आहे. तुम्ही नाही पण लावली आणि ज्या फ्रिल आहे तिच्यावर तुम्ही दाबशिलाईन टाकून घेतली तरी चालेल, पण मी इथे ही लेस लावून घेत आहे, म्हणजे अजून छान आपल्या रुमालचं लुक होणार आहे इथे.
ब- समुद्राचं बर्फ होता.
तर या पद्धतीने आपण ही लेस लावायची आहे
बर्फाला टच झाली.
आणि इथे आपली लेस एंड झालेला आहे.
बर्फ.
आता बघा इथे जे मोकळं आहे तिथं पण मी डायरेक्ट शिलाई टाकून घेतलेली आहे आणि आपलं इथे पूर्ण फ्रिल पॅक झालेलं आहे. बघू शकता अगदी सुंदर असं इथे हे बनलेलं आहे. याला मला खर्च किती आला तर हे कापड मी घेतलेलं आहे शंभर रुपये मीटरचं वेल्वेटचं आणि लेस मला इथे पंधरा रुपयाची लागली आहे. दीड मीटर लेस लागलेली आहे. कापड आपल्याला ताटाच्या मापाचंच लागलेलं आहे. अजून त्या कापडमध्ये माझे असे चार असे रुमाल बनतील, त्याच्यामुळे इथे खूप. आणि हे जो कापड आहे नेटचा हा पण चाळीस रुपये मीटरचा आहे, पण मी हा अर्धाच मीटर आणला. याच्यात मला अजून तीन अशा स्ट्रीप होणार आहेत, त्याच्यामुळे मला हा मी या कापडचं पण पाचच रुपये पकडते. त्याच्यामुळे बघा अस्तर पण मला असं काही नाही पाचच रुपयाचं लागलेलं आहे. म्हणजे पूर्ण जर धरलं आपण तर याला पूर्ण मटेरियल पन्नास रुपयाचं लागले आणि याच्यात माझी शिलाई मी सत्तर रुपये टाकत आहे. आणि असं मग मी हे एकशे वीस रुपयामध्ये हे कस्टमरला देणार आहे. तर वेल्वेटचा कापड नसेल तर तुम्ही वीस रुपये कमी करून घ्या. तर मैत्रिणींना तुम्हाला हे ताटावरचा रुमाल कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला काही घरातील वस्तू, उपयोगी वस्तू बघण्याच्या असतील ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.